नमस्कार मित्रांनो, मराठी चित्रपटसृष्टीमधील अतिशय लोकप्रिय अभिनेत्री म्हणून Prajakta Mali ओळखली जाते. तिने आजवर मालिका, चित्रपट, वेब सिरीजमध्ये काम करत चाहत्यांची मने जिंकली आहेत. मात्र महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमातील तिचे सूत्रसंचालन प्रेक्षकांच्या विशेष पसंतीला उतरत आहे. सध्या प्राजक्ता एका वेगळ्या कारणामुळे चर्चेत आहे. प्राजक्ताने नुकताच माझा अपुलगाड या कार्यक्रमात संवाद साधला. त्यावेळी तिने अनेक विषयांवर आपले मत मांडले. तिला सोशल मीडियाच्या वापराचा विषय देखील प्रश्न विचारण्यात आला होता. त्यावर तिने दिलेल्या उत्तराने सर्वांचे लक्ष वेधले आहे. Prajakta Mali म्हणाली की मला आयुष्यात कोणत्याच गोष्टीची भीती वाटत नव्हती, पण आता सोशल मीडियाची भीती वाटू लागली आहे. मला एकदा सायबर क्राईम महासंचालकांना भेटण्याची संधी मिळाली होती. त्यांनी मला एका वेगळ्याच गोष्टीची माहिती दिली. त्याचं सायबर पोलिसांनी दोन मुलांना पकडलं होतं. त्यांचे वय साधारण 19-20 वर्षे असेल. त्यांना माहीतच नव्हतं की ते आयुष्यात नेमकं काय करतायत. पुढे प्राजक्ता म्हणाली की त्यातला एकाला मला त्यांनी फोन लावून दिला. मी त्याला विचारलं, तू असे का केले? त्याने एक प्रोफाईल उघडले होते ज्यामध्ये फक्त माझे खराब व्हिडिओ होते. मी त्याला विचारले, तू असे का केलेस? तर त्याचे उत्तर होते की तुम्ही ट्रेंडिंगमध्ये होतात म्हणून. खरं तर तो माझा चाहता होता. काहीही टाकायचं म्हणून त्याने ते टाकले होते. शिवाय त्याला हेही कळत नव्हतं की त्याने काय केले आहे. या सगळ्यानंतर त्याने मला विनंती केली की प्लीज माझ्या घरी सांगू नका, माझे वडील मला चाबकाने मारतील, असे प्राजक्ता म्हणाली. या कार्यक्रमामध्ये Prajakta Maliने सर्वांनाच आवाहन केले की सोशल मीडियावर वैयक्तिक आयुष्याविषयी कधीही पोस्ट करू नका. तर मित्रांनो, आपणास Prajakta Mali आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.